आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील नागरिकांचं स्थावर मालमत्तेचं आणि पशुधनाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अशा परिस्थितीत जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं संजय बनसोडे हे जिल्ह्याकडे फिरकले देखील नाहीत. त्यांच्या या अकार्यक्षम व असंवेदनशील वर्तणुकीचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज जाहीर निषेध करत पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या प्रतिमेला अतिवृष्टीनं सडलेल्या सोयाबीनच्या धानाची माळ घालून प्रहार जनशक्तीनं निषेध नोंदवला आहे. तसंच पालकमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांना बदलण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रहारचे पदाधिकारी व पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक देखील उडाली. बनसोडे हे असंवेदनशील व अकार्यक्षम असल्याचा आरोप करत त्यांना पालकमंत्री पदावरून कमी करावं अशी मागणी प्रहार जनशक्तीच्या वतीनं करण्यात आली आहे.
जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन आज 10 ते 12 दिवस झालेले आहे. परभणीचे पालकमंत्री कुंभकर्णाच्या झोपेत आहेत. इतका असंवेदनशील आणि नालायक माणूस परभणी जिल्ह्याने आजपर्यंत पाहिलेला नाही. शेतकरी संकटात आहे, त्याचं उभं पीक वाया गेलेलं आहे, परंतु पालकमंत्र्याला परभणीमध्ये यायला वेळ नाही. सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांनी 2 दिवसापूर्वी पाहणी दौरा घेतला आणि त्या दौऱ्यामध्ये प्रशासनाला झाप झाप झापल्यानंतर प्रशासन झोपेतून जागं झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची जबाबदारी, ज्या जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्यावर आहेत, ते मात्र यायला तयार नाही आहेत. म्हणून आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन दिले, त्यांना सांगितले की संजयजी बनसोडे जे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांना परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे. त्यांना तात्काळ परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पदावरून काढावं आणि त्यांना बिनकामाचा मंत्री म्हणून तुमच्या घरी काम करायला ठेवावं. असला माणूस आमच्या परभणी जिल्ह्याच्या उरावर देऊ नका आणि आमच्या भावनेशी खेळ करू नका, असं आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयाला निवेदन दिलेलं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज चटणी भाकर खाऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलंय. जे शेतकरी नदी, नाले, ओढे यांच्या पाण्यानं झालेल्या नुकसानीच्या शेतकऱ्यांचे व्यक्तिगत पंचनामे करून त्यांना संरक्षित रक्कम तात्काळ देण्यात यावी अशी मागणी करत सॅम्पल सर्वे रद्द करून मिड सीझन यानुसार उभ्या पिकांचे सर्वे करून त्यांना अग्रिम रक्कम द्यावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी 13 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता बैठकीचं आयोजन केलं असल्याचं सांगितलं. यात कृषी विभागाचे अधिकारी, पीक विमा कंपनी प्रतिनिधी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याचं सांगितल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं.
काँग्रेसचे नेते खासदार राहूल गांधी यांनी आरक्षण संपवून टाकण्याचं वक्तव्य अमेरिकेतल्या वॉशिंग्टन येथील विद्यापीठात बोलताना केलंय. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे त्यांच्या पोटातील ओठावर आलंय. अशा प्रकारचं आरक्षण विरोधी बोलून वर्षानुवर्षापासून वंचित आहेत त्यांच्या मनात भीती निर्माण करण्याचाच हा प्रकार आहे. या निषेधार्थ आज भाजपच्या वतीनं परभणीत निदर्शनं करण्यात आली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशानं 10 सप्टेंबर रोजी रात्री लावण्यात आलेल्या नाकाबंदी दरम्यान गंगाखेड पोलिसांनी अंदाजे 10 टन वजन असलेलं जनावरांचं मांस पकडून 6 चाकी आयशर टेम्पोसह एकूण 30 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनावरांचं मांस पकडण्याची जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. गंगाखेडच्या परळी नाका परिसरात नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करत असताना मध्यरात्री परभणी रस्त्यानं गंगाखेडकडे जाणाऱ्या विटकरी रंगाच्या आयशर टेम्पो क्रमांक MH 20 EL 9107च्या चालकाला वाहन थांबवून त्याची विचारपूस केली असता त्याने गाडीमध्ये भंगार व स्क्रॅप माल असल्याचं सांगितलं. मात्र या वाहनातून खाली पाणी पडत असल्याचं व त्यातून वास येत असल्याचं पाहून पोलिसांना संशय आला आणि त्या वाहनांची तपासणी केली. वाहनाच्या पाठीमागील बाजूस फाळक्यावरील भंगार सामानाच्या गोण्या व त्यापलीकडे बर्फामध्ये खचाखच भरलेलं जनावरांचं मांस दिसून आल्यानं चालकाला विचारणा केली असता वाहनामध्ये 25 लाख रुपये किमतीचं 10 टन म्हणजे 100 क्विंटल मांस असल्याचं त्यानं सांगितलं. हे कृत्य बेकायदेशीर असल्यानं पोलिसांनी टेम्पोतील दोन्ही इसमांना टेम्पोसह पोलीस ठाण्यात आणून 5 लाख रुपये किमतीच्या 6 चाकी आयशर टेम्पोसह 30 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. 2021 पासून ई पीक पाहणी प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामध्ये पीक पेरणीची माहिती स्वतः शेतकऱ्यांनी मोबाईल ॲप गाव नंबर 12 मध्ये नोंदवण्यासाठी उपलब्ध करून देण्याच्या कार्यक्रमाची जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये 8 सप्टेंबरपर्यंत 62.70% क्षेत्राची ई पीक पाहणी पूर्ण झाली आहे. ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती व जनजागृती जिल्ह्यातील सर्व खातेदारांना, शेतकऱ्यांना व्हावी व त्यांच्या शेतातील पिकाची माहिती त्यांनी स्वतः गाव नंबर 7-12वर नोंदवण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या हेतूनं 13 सप्टेंबर रोजी मोहीम स्वरूपात प्रत्येक गावातील किमान 200 शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट दिलं असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या हितासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या पाथरी बाजार समितीच्या संचालक मंडळाला राजकीय घडामोडीनंतर आता संघर्षाची झालर लागली आहे. सोमवारी गणपूर्ती अभावी तहकूब झालेली संचालक मंडळाची सभा गुरुवारी झाली. मात्र राजकीय हितापोटी माजी आमदार बाबाजानी दुरानी गटाच्या 12 संचालकांनी नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याच्या शेतकरी हिताच्या निर्णयालाच विरोध केला.
खरे तर हा प्रकार म्हणजे बाजार समितीची कायद्याची एक प्रकारे थट्टाच म्हणावी लागेल. शेतकरी अशा संचालक मंडळांकडून काय आदर्श घेतील असा प्रश्न या बैठकीनंतर पुढे आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या मतभेदानं स्थानिक राजकारण ढवळून निघाले. पाथरीत बदलत्या राजकीय स्थितीत सभापती अनिल नखाते यांनी माजी आमदार बाबाजानी दुरानी यांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर विश्वास ठेवत आपली भूमिका कायम ठेवली. पण हा प्रकार माजी आमदार दुरानी यांच्या जिव्हारी लागला व या राजकीय घडामोडीनंतर सोमवारी पहिल्यांदा बाजार समितीची सभा हेतुपुरस्सर गणपूर्ती अभावी तहकूब करण्यात आली. त्यानंतर 12 सप्टेंबर रोजी ही सभा संपन्न झाली. मात्र यावेळी संचालक मंडळानं अनेक शेतकऱ्यांच्या हिताला तिलांजली दिल्याचं दिसून आलंय. मागील आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसानं कहर केला होता. याचा फटका शेतकरी वर्ग, पशुधन इत्यादींनाही बसला. मात्र जिल्ह्यातील पूर्णा व पालम तालुक्याच्या मध्यभागी असलेल्या नैसर्गिक जांभूळबेट या बेटाला देखील नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला आहे. जांभूळबेट इथं 15 दिवसानंतर जांभूळबेट संवर्धन समितीच्या सदस्यांनी आज पाहणी केली असता त्यांचं मन हेलावून टाकणारी परिस्थिती दिसून आली आहे. पूर परिस्थितीमुळे जांभूळबेटाचा बराच भाग खचून गेला आहे. यासाठी जिल्ह्यातील खासदार, आमदार, पालकमंत्री व सर्व लोकप्रतिनिधी पुढे येऊन ही परिस्थिती बदलावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन पूर्णेकडे परत जात असताना 11 सप्टेंबर रोजी 9:30च्या सुमाराला क्रुझर जीपचा फरकंडा रोडवर हनुमान मंदिराजवळ अपघात झाला. या अपघातामध्ये 12 ते 13 प्रवासी जबर जखमी झाले आहेत. या अपघातातील सर्वच जण पूर्णा येथील रहिवासी असून जीपमधील सर्वांना मार लागलेला आहे. त्यामध्ये वाहन चालक उत्तम खंदारे यांना बुधवारी रात्री नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं आहे. सर्व प्रवाशांवर सुरुवातीला तेथेच दाखल करण्यात आलं होतं. नंतर गुरुवारी सकाळी काही जणांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नदीकाठच्या शेतामध्ये व ओढ्याकाठच्या शेतामध्ये 2 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पुराचं पाणी शेतात जाऊन पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. इंद्रायणी नदीच्या पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून शेती खरडून गेली आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीचं व शेत नुकसानीची भरपाई देण्यात यावी अशी मागणी इंदेवाडी येथील शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं श्री गणेश फेस्टिवल व महालक्ष्मी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून यासाठी सुमारे 1.5 लक्ष रुपयाहून अधिकची पारितोषिकं व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती संयोजक तथा शहर प्रमुख मुंजाभाऊ कदम यांनी दिली आहे.
परभणीतल्या श्री सिद्धिविनायक गणेश मंदिराच्या वतीनं 15 सप्टेंबर रोजी सामूहिक अथर्व शीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यानगर येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंदिराच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत असून सामूहिक अथर्वशीर्ष व प्रसादाचं आयोजन रविवारी करण्यात आलंय. परभणीतील गणेश भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील सेंद्रिय शेती संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आणि शेकरू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सेंद्रिय शेती मालिकेच्या 12व्या भागात हवामान अंदाज, सद्यस्थिती व पीक व्यवस्थापन या विषयावर 10 सप्टेंबर रोजी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन बैठक संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर खिजर बेग यांची उपस्थिती होती, तर doctor Kailas Dakore, doctor RS Jadhav, doctor Anant Lad यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. थोर साहित्यिक बी रघुनाथ यांच्या स्मृतिदिनानिमित्त मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणी व श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील बँक कवीचं कवी संमेलन संपन्न झालं. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी मोहन कुलकर्णी होते, तर मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणीच्या अध्यक्षा तथा लेखिका सरोज देशपांडे, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात 28 ऑक्टोबर रोजीपासून दीपावली सण साजरा करण्यात येत आहे. दीपावली सणानिमित्त इच्छुक व्यक्तींना 15 दिवसाच्या कालावधीसाठी फटाके विक्रीसाठी तात्पुरते फटाका परवाना देण्यासंबंधानं the explosive rules 2008 मधील कलम 84 व केंद्र शासनाचे पेट्रोलियम तथा विस्फोटक सुरक्षा संघटन विभाग नवी दिल्ली यांच्या परिपत्रकातील नमूद सूचनांच्या अनुषंगानं तसंच जाहीर प्रकटनाच्या दिनांकापासून 18 सप्टेंबर रोजीपर्यंत विस्फोटक अधिनियम 2008 मधील विहित नमुन्यात दिलेल्या मुदतीत अर्ज स्वीकारले जातील. मुदतीनंतर प्राप्त होणारे अर्ज स्वीकारले जाणार असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कळविले.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.